नमस्कार मित्रांनो, आज बघणार आपण शेळी बोकडा अनुदान योजना. चला मग, दोन एक बोकडा पाच शेळीची योजना सुरू करण्यात आली आहे. केंद्र सरकारची मोठी निर्णय आहे की शेळी बोकडा योजना आपल्या सर्वांना फायदा होणार आहे. शेळी बोकडा योजना दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये लागू करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. शेळी बोकडा योजनेमध्ये असा फायदा होणार आहे की एक बोकड घ्यायचा आणि पाच शेळ्या आपल्याला अनुदान मिळणार आहे. अनुदान किती मिळायचं आपण बघणार आहोत. या अनुदान मिळाल्यामध्ये फायदा होणार आहे आपल्याला. यासाठी आवश्यक कागदपत्र म्हणजे तुम्हाला मी सांगणार आहे. शेळी बोकडा अनुदान योजना अशी योजना आहे की आपल्याला म्हणजे बकऱ्यात आपण समोरतो म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणजे शेळी बोकडा घेऊ शकतो आपण. आणि त्याशिवाय अनुदान आहे, सरकार मोठी बातमी केली, अनुदान मिळाल्यामुळे फायदेशीर आहे ना. म्हणजे एक शेळी बोकडा आपण करू शकतो, शेती तर करतोच आपण, त्याला जोड म्हणलं की म्हणजे दुसरं कोण जोडधंदा पाहिजे, गायचा धंदा पाहिजे किंवा शेळी बोकडा धंदा पाहिजे. आता शे उदाहरणार्थ शेळी बोकडा घेऊ आपण. शेळी बोकडा म्हणजे एक शेळी चार शेळ्यावर एक बोकडा मिळणार आहे अशी संदर्भात याची डॉक्युमेंट काय लागते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याची यासाठी आवश्यक कागदपत्र आहे आधार कार्ड, बँक पासबुक, जाती प्रमाणपत्र, राशन कार्ड आणि एवढे चार पाच डॉक्युमेंट आवश्यक आहे. आणि तुम्ही महा डी पी टी पोर्टलवर जाऊन फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला चार पाच डॉक्युमेंट सांगितलं आहे की पूर्ण डॉक्युमेंट जमा करायचे, महा डी पी टी फॉर्मवर भरून टाकायचे. उदाहरणार्थ तुम्हाला भरता येत नसेल तुम्ही सेतूमध्ये जाऊन भरू शकता, म्हणजे नेट कॅफे जिथं असलं तर तुम्ही येऊन भरू शकता. धन्यवाद.